मम्मी,
बोल बाई.
आज काय बनवती?
आज वे आज बघ शेपूची भाजी बनवते.
बरं.
पप्पानी मस्त हिरवीगार शेपूची भाजी आणली, शेंगदाणे घालून. आज बिना शेंगदाण्याची बनवणार आहे सुकी भाजी. साफ करून घेते. शेपूची भाजी, मेथीची भाजी आपण घरी लावित होतो तेव्हा किती गम खायचो नाही. मी तर रोज खायचे बाई मुळ्याची भाजी, शेपूची भाजी, पालक.
हम्म.
चिखलाने भरली भाजी. निसून झाली, जरा माती चिटकली भाजीला, पाण्यात ठेवते जरा वेळ. अजून घेते बाय पाणी. थोडी अशी भिजली का मग ती माती चिकटलेली निघन चांगली धुवून. थोड्या आपल्या सात आठ मिरच्या घेतल्या हिरव्या, एक कुडी लसणाची घेतली आणि थोडीशी तुरीची डाळ घेतली. आज बिना शेंगदाण्याची बनवणार आहे, डाळ टाकून खाली. दादा साहेबाला त्याच्या पप्पाला बिना शेंगदाण्याचीच आवडते अशी, जराशी लसूण हिरवी मिरची टाकून. शेंगदाण्याची भाजी म्हणते प्रत्येक भाजीला शेंगदाणे टाकी ती, त्यांच्यामध्ये असं मनात बसले शेंगदाणे खाऊन खाऊन. लसणाची फोडणी देते, लसूण निशिते थोडा. लसूण घेतला आता जरा मिरच्या वाटून आणते आता जराशी. कढई ठेवली, गरम करते कढई. तेल आहे का कॅटलीमध्ये? काढावं लागेल.
मला नाही माहिती.
ते आता स्वयंपाकच करीत नाही, तुला काय माहिती पुढं. डबा कुठला? अरे तेलकट होईल परत इथं खाली आणला इकडं. मोठा एक चमच तेल टाकते आता. असा हिरव्या मिरच्याचा खरडा आणायचा करून लसूण घालून. हो मिरच्या तिखट आहेत काय की बाबा, झाकण उघडलं की तिखट. लसूण घेते आता पहिला टाकून.
टमाटर टाकून घेते एक. चण्याची डाळ तुरीची डाळ टाकायला लागले. आमच्याकडे लय वारण तीन सुटले, खिडक्या दराजे लावून घेतले आम्ही. लसूण लाल झालाय, भाजी टाकून घेते आता. चांगली धुईची अशी काळा का. दीदीने इकडं डाळ टाकली, तिला खट्टा मिठ्ठा डाळ बनायची बंगाली लोकांसारखी आहे ना. आंबट गोड.
हा, म्हणजे असं आवडतं मला.
आंबट गोड. आंबे खाल्लेत, आंब्याने गरम व्हायला लागले. करावं तर काय करावं, गरमीच लय वाढली या वर्षी, कशी काय नाही. हवा गेली नाही वाटतं आता. मस्त पाणी सुकून देते सगळं आणि मग मिरची वाटलेली मिरची ते टाकली. हे बघा, असं मस्त पाणी सुकूस तर शिजून घ्यायची भाजी, पूर्ण पाणी आटून द्यायची. आता चवीनुसार थोडस मीठ टाकून घेते. ही डाळ टाकते भिजलेली, भिजू घातली होती म्या. आणि एक टमाटर पण टाकून देते आणि मिरची लसूण वाटलेला टाकून देते. बाजरीच्या भाकरी बरोबर असं मस्त लागत ही भाजी खायला. लय आभाळ आले इकडून तर. मांजराला शिळी भाकर शिळी चपाती खायचं नाही ते सकाळी नुसतं ओरडते.
तर आता कशी कोरडी फट भाजी झाली, सगळं पाणी आटून घेतले बघा.
आता याच्यासोबत खायला आम्ही डाळ भात करणार आहे.
आता दिदी डाळ भात करणार आहे. आता भाजी उतरून ठेवते मी खाली.
डाळ पण मस्त खट्टी मिठी तिखी डाळ बनणार आहे.
चिंचाचा गरगुट टाकून बनणार आहे.
हम्म.
बनेल आता. चला ये जेवायला गरम गरम. दे तुला वाढू का, घेते का तू? चल मग. शेपूची भाजी, डाळ भात आणि सोबत पवार साहेबांनी मस्त गोड गोड आंबे आणले. तर याच्यात डाळ बनवली दिदीनी आणि ज्वारीच्या भाकरी मस्त पैकी. भात भाकर खा मिशी पोळं. चरचरीत भाजी बनवली शेपूची, मस्त झाली बघ.
मला वाटलं पाऊस येतो काय केलंय, पण गेला आभाळ तुझा आहे ना, हवा सुटली होती लय. चिंच तेवढी टाकली का ग? आंबट लागेल. पहिलं असं चिंच भिजू घालायची आणि मस्त त्यात गुळ टाकायचे आणि भाकर ते चुरून खायचे उन्हाच्या पाऱ्यात. तर आम्ही पुन्हा बोलायचो, आता बाकी काय बोलतो काय माहिती, लय मस्त लागायचं.